नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक येत्या वीस तारखेला होणार असून प्रचाराचा वेग वाढला. जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसतशा घडामोडी वाढतायत. काल माघारीचा शेवटचा दिवस होता. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगेश वाणी यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेऊन भारतीय जनता पक्ष, आरपीआय व लोकसेवा आघाडी मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार पराग संधान यांना पाठिंबा दिला. यावेळी भाजप संपर्क कार्यालयात युवा नेते विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांचे आभार मानले. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य केशवराव भवर, माजी नगराध्यक्ष दिलीप दारुणकर, माजी नगरसेवक विजय आढाव, नरेंद्र दांबीर, वीरेश बडजाते, किरण वडनेरे, प्रशांत झांबरे, सुधीर शिरोदे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम या ठिकाणी खरं तर भारतीय जनता पार्टीचे एक जुने तळागाळातील हाडाचे कार्यकर्ते ज्याला आपण म्हणतो असे योगेशजी वाणी, त्यांचे सर्व परिवार खरं तर गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं किल्ला या ठिकाणी खिंड लढवत होते आणि सातत्याने पक्षहितासाठी वर्षानुवर्ष काम करणारा हे परिवार आहे. आणि काही अपरिहार्य कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली होती, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या उमेदवार पराग शिवाजी संधान यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे सगळे खाली उभे असलेले तीस आणि नगराध्यक्षाचे एक असे एकतीस उमेदवारांसाठी ते प्रचार करण्याचा त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळं निश्चितच पक्षाची ताकद वाढणार आहे आणि ज्या पद्धतीने वातावरण आत्ता दिसतं आहे की मागं दोन तारखेला जरी निवडणूक झाली असती तरी वीस पंचवीस नगरसेवक येणार होते, परंतु हा अधिकचा काळ मिळाल्यामुळं नगराध्यक्षाची लीड आणि त्या ठिकाणी निवडून येणारे नगरसेवक यांच्या संख्येत निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढ होणार आहे आणि सातत्याने रोजच पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसतं आहे. त्याचाच अर्थ की या ठिकाणी विजयाच्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे, किंबहुना आम्ही त्या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेलो आहोत. ठिकाणी निवडणूक चालू आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही आमचा विश्वासनामा घेऊन उतरलेलो आहे आणि त्या विश्वासनामाची खरं तर पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला चालू केलेले आहे.
गोदावरी स्वच्छता मोहीम आम्ही त्यामध्ये सांगितलं होतं, त्याचं आम्ही काम चालू केलेलं आहे. लवकरच टोल फ्री नंबर जो नगरपालिका या ठिकाणी आम्ही करणार होतो आल्यावर, पण तो आज आमच्या माध्यमातून करून नंतर तो निवडणूक झाल्यावर नगरपालिकेकडे सुपूर्त करणार आहोत. अशा अनेक उपाययोजना आम्ही ऑलरेडी कामाला त्या ठिकाणी लागलेलो आहोत. परंतु विरोधकांची खरं तर नैराश्य आलेलं आहे, त्यांच्यामध्ये सुसूत्रता दिसत नाही आहे, त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप त्यांच्या अंतर्गत कटकारस्थान चालू आहे. त्यांना लादलेला उमेदवार हा ठिकाणी मान्य नाहीये आणि म्हणून अनेक इच्छुकांची जी काय भाऊगर्दी त्यांच्या नगराध्यक्ष पदासाठी होती ते कुठंतरी हेरमोड झालेले आहे आणि वैफल्यग्रस्त होऊन त्या ठिकाणी ते बोलता आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांचा पराभव हा अटळ झालेला आहे. एक औपचारिकता म्हणून या निवडणुकीमध्ये ते फिरताय असं माझं मत स्पष्ट झालेलं आहे.
दोन हजार पंचवीस करता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मार्गदर्शक आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कोपरगाव तालुक्याच्या लाडके आमदार माननीय श्री स्नेहलताताई कोल्हेताई, माझे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, मार्गदर्शक विवेक भैया यांच्या नेतृत्वामध्ये काल मी माझी माघार घेतलेली आहे. हे एक स्वप्न आहे. कोपरगाव शहरामध्ये, कोपरगाव शहर शहरात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निर्विवाद बहुमताने निवडून यावा, सर्व नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून यावे, हा एक मनातही कुठेतरी संकल्प होता. परंतु नाट्यमय घडामोडीमध्ये हा फॉर्म माझ्याकडनं भरला गेला होता. ती माघार घेतली आणि एक संकल्प घेऊन आता निघालेलो आहे की कोपरगाव शहरातील तीस नगरसेवक, भारतीय जनता पार्टी लोकसेवा आघाडीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष असं एकतीस झिरो व्हावं, हा जो आमच्या भैया साहेबांचा संकल्प आहे, त्यात सहभागी होऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढीच तुम्हास ग्वाही देतो.